Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी हर्षदा. सकाळपासून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी अकोल्यामध्ये आलेले आहे. पश्चिम विदर्भाच्या जे काही मतदारसंघ आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. आज पहिला दिवस आहे तो अकोल्यातला. अगदी सुरुवातीला एक महत्वाची अपडेट देते, ते म्हणजे पश्चिम विदर्भामध्ये मोठ्या बड्या नेत्यांच्या ज्या सभा आहेत त्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानानंतर म्हणजेच एकोणीस एप्रिल नंतर सुरू होणार आहेत. बरं, तुम्हाला असं वाटत असेल की हा कोलाहल कसला, तर नक्कीच आज आहे रामनवमी. इथली राजकीय समीकरणं समजून घेण्याबरोबरच रामनवमीच्या इथे उत्सवामध्ये काय सुरू आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये घडलं होतं त्याचा परिणाम इथं अकोल्याच्या मतदानावर होणार का, या सगळ्याबद्दलची माहिती घेणार आहे. तर आजचा माझा अकोल्यातला दिवस आणि त्याच्या अनुषंगाने काही राजकीय महत्वाचे अपडेट्स हे आपण इथनं घेणार आहोत. आज सकाळी जेव्हा मी अकोल्यामध्ये आले तेव्हा शहर झोपलं होतं आणि दुपारभर आम्ही अकोल्यामध्ये फिरतो आहोत, पण शहर जे काही आहे ते आत्ता जागं झालंय, कारण आता ऊन जे आहे ते कमी झालेलं आहे, वातावरणातली जी उष्णता आहे, जी गरमी आहे ती कमी झालेली आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे रामनवमी आहे. इथं मागे रामनवमीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. विशेषत्वानं जर आपण पाहिलं असेल तर राम मंदिर सोहळा, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली तिथं अयोध्येमध्ये, त्याचे काहीसे पडसाद आपण म्हणूयात किंवा त्याचे काहीसे इम्पॅक्ट, त्याचा काहीसा प्रभाव आज इकडे पाहायला मिळतोय रामनवमीच्या निमित्तानं. राम आएंगेचे पोस्टर असतील, रामाच्या नावानं लावलेली जी काही गाणी असतील, अशी मोठमोठी गाणी इथं फिरताना दुपारी लक्षात आली होती. माणसं विरळा रस्त्यावर, पण अशा पद्धतीनं प्रचार सुरू होता. कुठे रिक्षातना प्रचार सुरू होता तर कुठे गाड्यातना. आता महत्वाचं आहे ते म्हणजे इथे जो रामनवमीचा उत्सव होतो आहे तो त्या उत्सवाला अनुप धोत्रे जे भाजपचे उमेदवार आहेत अकोल्यातले ते येणार आहेत आणि त्याचबरोबर रणजित पाटील भाजपचे जे नेते आहेत ते इथं आल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात ते आम्हाला दिसले नाहीये, पण अशीही चर्चा आहे ते म्हणजे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांच्यावर आर एस एस चा शिक्का असल्याचं इथले पत्रकार सांगतायत, पण तरी सुद्धा रामाच्या अनुषंगानं, हिंदुत्वाच्या अनुषंगानं ते इथं येऊ शकतात असं म्हटलं जात आहे. आणि उत्सुकतेचा विषय, अजून ते आल्याचं कळलेलं नाहीये, पोलिसांकडे त्याची माहिती नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे सध्या निवडणुका असल्यामुळे कुठल्याही पद्धतीनं ऑफिशियल कार्यक्रम जो आहे त्याच्याबद्दलची काही गोष्ट समोर आलेली नाही, त्यामुळे कोण कोण येणार हे माहिती नाहीये. तर निश्चितच रामाच्या निमित्तानं, रामनवमीच्या निमित्तानं इथं आपल्याला उत्सव पाहायला मिळतो आहे. अकोल्यातले लोक इथं जमायला लागलेले आहेत. भाजपचं भाजपचे उमेदवार असलेल्या अनुप धोत्रे यांचं शक्ती प्रदर्शन आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. राहता राहिला prakash ambedkar यांचा विषय, जे वंचित बहुजन आघाडीचे अकोल्यातले उमेदवार आहेत, जी काही माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं मिळालेली आहे, प्रकाश आंबेडकरांच्या आजच्या कार्यक्रमामध्ये इथला हा जो कार्यक्रम आहे त्याचा समावेश नाही.
अशी माहिती समोर येते. पण असू देत, आता आपण थोडीशी आज दिवसभरामध्ये ज्या लोकांची भेटघाट घेतली आणि त्याच्यानंतर जी काही राजकीय समीकरणं, जे काही राजकीय मुद्दे समोर आले त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की ज्या पद्धतीनं आपण या अकोला शहरामध्ये पाहिलेलं आहे, अकोला शहरामध्ये विशेषत्वानं डॉक्टर अभय पाटील हे मराठा समाजाचे आहेत, तसेच अनुप धोत्रे हे सुद्धा मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे मराठा मतं विभागली जातील असं म्हटलं जात आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की इथं चर्चा सुरू आहे ती मुस्लिम मतांची. त्याचं कारण आहे ते म्हणजे की डॉक्टर अभय पाटील हे काँग्रेसकडनं उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर असदुद्दीन ओवेसी यांनी कालच जाहीर सभेमध्ये prakash ambedkar जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना आपला पाठिंबा दिलेला आहे. आज जेव्हा आपण प्रकाश आंबेडकरांशी चर्चा केली होती त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी याच्याबद्दल बोलत असताना असं सांगितलं ते म्हणजे की ऑफिशियली असदुद्दीन ओवेसी यांच्याकडनं तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर आपण त्याबद्दलचा विचार करणार. अद्याप तशा पद्धतीचा ऑफिशियल प्रस्ताव आला नसल्याने आपण त्यावर विचार केलेला नाहीये. ऑफिशियल प्रस्ताव आल्यानंतर आपण त्यावर विचार करणार आहोत. तर मुस्लिम मतं जी आहेत त्या मुस्लिम मतांच्या अनुषंगाने अशी गोष्ट सांगण्यात येते ती म्हणजे की ही मतं काँग्रेसकडे जातील आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की फारशी ती वंचित बहुजन आघाडीकडे वळणार नाही. भले ओबीसी ओवेसींनी इथं पाठिंबा दिला असला prakash ambedkar यांना तरी सुद्धा असं म्हटलं जात आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की इथं फारसा मुस्लिम वोटर जो आहे तो भाजपला विरोध करण्याच्या दृष्टीनं काँग्रेसला मतदान करू शकतो असं म्हटलं जात आहे. तसं त्यांच्यामध्ये ठरल्याचं देखील बोललं जात आहे. अर्थात प्रत्येक पद्धतीनं चाचपणी सुरू आहे की कशा पद्धतीने ही मतं आपल्याकडे वळवली जातील, अगदी काँग्रेसची सुद्धा आणि वंचित बहुजन आघाडीची सुद्धा असं म्हटलं जात आहे. इथला आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण महाराष्ट्रावर प्रभाव टाकणारं जे काही आंदोलन मनोज जरांगेंचं पाहिलं होतं त्याचा फारसा परिणाम इथं होताना पाहायला मिळणार नाही असं इथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की इथले बरेचसे मराठा हे कुणबी आहेत, त्यामुळे ओबीसी मतं आणि मराठा मतं यांचा असा फारसा किंवा कुणबी मतांसाठीचा जो काही झगडा आहे तो पाहता येणार नाही. पण हा एक महत्वाचा डिसाइडिंग फॅक्टर राहू शकतो ते म्हणजे जैन धर्मीय असतील, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर तेली, तांबोळी, माळी ही जी मतं आहेत ती मात्र डिसाइडिंग फॅक्टरमध्ये अकोल्यामध्ये राहू शकतील. आता मुद्दा येतो ते म्हणजे की प्रकाश आंबेडकरांशी जेव्हा आपण आज त्यांची मुलाखत घेतली होती तेव्हा त्यांनी एक मुद्दा स्पष्ट केला ते म्हणजे की त्यांच्यावर होणाऱ्या ते इथं अकोल्यामध्ये आल्यानंतर जातीचं जे राजकारण सुरू झालं त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की अशा जातीचं राजकारण करण्यावर त्यांनी कधी भर दिला नाही. हा, पण वंचितांचं नेतृत्व आणि वंचितांचं प्रतिनिधित्व करण्यासाठीचा त्यांचा आग्रह हा भारिपपासून आहे, तो आत्ताही आहे आणि वंचित आणि भारिप मिळून एक प्रकारे राजकारण बदलत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
राहता राहिला मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे की इथं सध्या निवडणुकीच्या रिंगणात पंधरा उमेदवार असले, म्हणजे अर्ज दाखल केल्यानंतर, अर्जाची छाननी झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर सध्या एकूण सुमारे पंधरा उमेदवार जे आहेत ते अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. या उमेदवारांपैकी तीन उमेदवार महत्वाचे मानले जातात. prakash ambedkar जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर डॉक्टर अभय पाटील जे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि अनुप धोत्रे जे भाजपचे उमेदवार आहेत. या तीन उमेदवारांमध्ये लढत होईल. पण असं सुद्धा म्हटलं जात आहे ते म्हणजे की ही इथं त्यानंतर दुहेरी लढत पाहायला मिळू शकते. अनुप धोत्रे जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना अशी गोष्ट समोर येते ती म्हणजे की त्यांच्या बाबतीत अँटी इन्कम्बन्सी आहे. ज्या पद्धतीनं अनुप धोत्रे यांना उमेदवारी मिळाली, पक्षातनंच त्यांच्याबद्दलची नाराजी आहे. धोत्रे गट हा आक्रमक असल्यामुळे अनुप धोत्रे यांना उमेदवारी मिळाली. अर्थात भाजपकडनं अंतर्गत गटातटाचं जे राजकारण आहे ते उघडपणे इथे समोर आलं नाही. पण हा अशी मागणी करण्यात आली होती ते म्हणजे की अनुप धोत्रे यांना जे आहे ती उमेदवारी दिली जाऊ नये असं म्हटलं जात होतं. म्हणजे आजच आपण एका पत्रकाराशी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की आम्ही वडिलांच्या ज्या पत्र्या आहेत त्या उचलल्या, आता आम्ही मुलांच्यासाठीच्या सतरंजा उचलायच्या का, अशी चर्चा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. पण असं असताना सुद्धा धोत्रे गट जो आहे तो वरचढ ठरला आणि अनुप धोत्रे, संजू धोत्रे यांचे जे पुत्र आहेत त्यांना इथनं उमेदवारी मिळाली. तरुण चेहरा आहे, इंजिनियर, सुशिक्षित चेहरा आहे, ते वैयक्तिक प्रामाणिक आहेत, माणूस म्हणून प्रामाणिक आहेत, पण राजकारणी म्हणून ते प्रामाणिक आहेत की नाही ते या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल, जर ते खासदार झाले तर किंवा ते राजकारणात पुढे टिकले तर, असं म्हटलं जात आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डॉक्टर अभय पाटील. तर डॉक्टर अभय पाटील हे सुद्धा काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांसाठी बाहेरचे उमेदवार आहेत. आतापर्यंत आपल्या उमेदवारीसाठी डॉक्टर अभय पाटील यांनी गोष्टी केल्या, सामाजिक गोष्टी करण्यावर त्यांचा भर राहिला. अगदी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. पण जर आपण पाहिलं तर आता डॉक्टर अभय पाटील यांनी एक प्रकारे निवडणुकीच्या रिंगणामध्ये जिंकण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते केले आणि त्याच्यासाठीची तयारी सुद्धा केली असं म्हटलं जात आहे. बाहेरून आले असले तरी सुद्धा ते काँग्रेसचे उमेदवार आहेत. एक नवा चेहरा, हवा चेहरा अशा पद्धतीचं त्यांच्यासाठीचं कॅम्पेन जे आहे ते इथं पोस्टरच्या माध्यमातून करण्यात येत आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा आज एका पत्रकाराने सांगितलं ते म्हणजे की डॉक्टर अभय पाटील यांना अगदी सुरुवातीला काँग्रेसकडनं विरोध झाला खरा, पण आता जशी निवडणूक जवळ आलेली आहे तशा पद्धतीनं डॉक्टर अभय पाटील यांच्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते काम करताना पाहायला मिळत आहेत. महत्वाचं आहे ते म्हणजे की डॉक्टर अभय पाटील जे आहेत त्यांच्या अनुषंगाने ही गोष्ट सांगण्यात येते ते म्हणजे की काँग्रेसचे उमेदवार म्हणून अभय पाटील यांना उतरवण्यामागे काँग्रेसने यंदा जिंकून येणं हा जो मुद्दा आहे तो लक्षात घेऊन डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. याच्या आधी प्रकाश आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसकडनं उमेदवार दिला जात होता, पण आता मात्र जिंकून येण्यासाठीचा उमेदवार जो आहे तो काँग्रेसकडनं दिला गेलेला आहे असं म्हटलं जात आहे.
तर राहिले prakash ambedkar. सातत्यानं मागच्या निवडणुकीतही प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला होता, पण सातत्यानं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी मागच्या पाच वर्षांपासून प्रकाश आंबेडकरांकडनं वैयक्तिक मेहनत घेतली जाते. वंचित बहुजन आघाडीकडनं अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये काम केलं जात आहे. इथल्या स्थानिक निवडणुकांमध्ये सहकार्य सहभाग घेतला जातोय आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की वर्षभरापासून प्रकाश आंबेडकरांसाठीचा प्रचार हे त्यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत अंजलीताई आंबेडकर यांच्याकडनं केला जातो आहे. आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकरांना दुहेरी कसरत जी आहे म्हणजे एकीकडे उमेदवार म्हणून अकोल्यातला प्रचार आणि दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांसाठी महाराष्ट्रातला प्रचार, अशा दोन्ही गोष्टींची तारेवरची कसरत किंवा दुहेरी कसरत करणं शक्य होत आहे. पत्रकारांच्या मते असं सुद्धा आहे ते म्हणजे की आता जरी ही तिहेरी लढत दिसत असली तरी सुद्धा फायनल टप्प्यामध्ये दुहेरी लढत होताना आपल्याला पाहायला मिळेल. काही पत्रकारांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की ही लढत होईल डॉक्टर अभय पाटील आणि अनुप धोत्रे यांच्यामध्ये, तर काहींचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की अँटी इन्कम्बन्सीमुळे अनुप धोत्रे मागे पडतील आणि ही लढत होईल काँग्रेसचे उमेदवार असलेले डॉक्टर अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असलेले prakash ambedkar यांच्यामध्ये. अर्थात शेवटच्या टप्प्यामध्ये गोष्टी लक्षात येतील की कशा पद्धतीनं ज्या लढती आहे, दुहेरी लढत आहे ती होते. तर दरम्यान आजचा अकोल्यातला दिवस सांगायचं गेलं अगदी थोडक्यात तर राजकीय दृष्ट्या खूप छान भेटीगाठी झाल्या. यातली अंजली आंबेडकर यांच्याशी झालेली भेट मला अत्यंत महत्वाची जाते. अर्थात त्यांनी मुलाखतीसाठी नकार दिला असला तरी सुद्धा त्यांनी प्रचारामध्ये सक्रिय होण्याचा घेतलेला निर्णय, कशा पद्धतीने त्या प्रचार करतात याच्याबद्दल काही गोष्टी महत्वाच्या सांगितल्या. अकोल्याला विकासाची गरज आहे असंही सांगितलं आणि महत्वाचं आहे म्हणजे हे सगळं सांगत असताना आपण वंचित बहुजन आघाडीचे आज कुठलेही पदावर नाही हे सुद्धा त्यांनी सांगितले. हा, पण आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये एक सदस्य आहोत हे त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून इथं चर्चा सुरू आहे ती सुजात आंबेडकर आणि अंजलीताई आंबेडकर यांच्या प्रचाराची, त्यामुळेच कुठेतरी अंजली आंबेडकर यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. तर दरम्यान दुहेरी लढत होते अकोल्यामध्ये की तिहेरी लढत होते हे बघणं महत्वाचं आहे. पण आत्ताचा फीवर जर आपण पाहिला या राजराजेश्वर नगरीचा तर कुठेतरी रामनवमी साजरा करण्यासाठी एक मोठा उत्साह पाहायला मिळतोय. दुपार नंतर केलेल्या आयोजनामध्ये कशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन होतं हे बघणं महत्वाचं आहे. दरम्यान आजचा अकोल्याचा दिवस खूप उन्हाचा असला, बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं तापमान असलं तरी सुद्धा एक प्रकारे आर्द्रता आहे. मुंबईसारखा घाम इकडे येतो आहे, ही आमच्यासाठी दिलाशाची गोष्टी आहे. तर अकोल्यामधला आजचा पहिला दिवस तसा बघायला गेला तर सक्सेस झालेला आहे. शहरापेक्षा जास्त ग्रामीण भागामध्ये इथं मोठ्या प्रमाणावर प्रचार सुरू आहे, ही गोष्ट इथं नमूद केली पाहिजे. प्रचारामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी भाजपकडनं खूप मोठ्या पद्धतीनं प्रचार करण्यात येतो आहे, काँग्रेसकडनं आपापल्या पद्धतीनं प्रचार करण्यात येतोय. पण प्रकाश आंबेडकरांनी ही आवर्जून गोष्ट सांगितली ती म्हणजे की आमच्याकडे यंत्रणा आहे, पण तितकी मोठी यंत्रणा नाही. आम्ही पारंपरिक पद्धतीनं मग आमचं जे काही आमचे मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे असतील किंवा मग अकोल्यासाठीचे मुद्दे असतील, देशाच्या राजकारणासाठीचे मुद्दे असतील, याच्यावर भर आम्ही दिलेला आहे. जो काही आम्ही प्रचार करतो आहोत त्याच्यावर आणि पॅम्पलेट वाटणं, पोस्टर्स लावणं अशा पद्धतीचा प्रचार केलेला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान अकोल्यातला हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. इथे कसं शक्ती प्रदर्शन होतंय बघण्यासाठी मला जायचं आहे. मी आणि मंगेश आमरे आता इथं काय महत्वाची बातमी मिळते का हे चाचपणी करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आत्ता थांबतो आहोत. अकोल्याचा हा दिवस अगदी उत्तम होता. उद्या एका नवीन शहरात आपण भेटणार आहोत. मुंबई तकसाठी मी हर्षदा परब, कॅमेरामन मंगेश आमरेसह.